खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासाठी घेऊन आलो आहे. शेतकऱ्यांचा बैलपोळा आता गोड होणार, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. गेल्या बऱ्याच दिवसापासून शेतकरी वर्ग ज्या आशेने आता आपल्याकडे बघत होता की पीक विमा कधी येणार, पीक विमा कधी येणार, परंतु आता पीक विमा येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या पीक पीक विमा जमा होणार आहे. बैलपोळ्यानिमित्त सरकारने एक मोठं गिफ्ट आपल्या सर्व शेतकऱ्यांना दिलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. साधारणपणे सर्व शेतकऱ्यांना आता स्टेटस जर आपण बघितलं P M F B वायवरती जाऊन तर पीक विम्याचं स्टेटस आता रिन्यू होताना दिसत आहे, पीक विमा जमा होताना दिसत आहे. आपण जे बँक अकाउंट दिलेलं आहे ते बँक अकाउंट आपण लवकरात लवकर तपासणं गरजेचं आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये जो मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे याच्यासुद्धा पंचनामे होणार आहे. आपण आपल्या तालुकास्तरीय, ग्रामपंचायत स्तरीय सर्व जे काही अधिकारी यांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे. पंचनामे आपले करून घ्यायचे आहे. आणि यावर्षीचा पीक विमा आपण अजूनही काढलेला नसेल, जर आपलं नुकसान झाले असेल तर अजूनही सात ते आठ दिवस आपल्याकडे शिल्लक आहे. लवकरात लवकर पीक विमा काढून घ्या, नाहीतर यावर्षी सुद्धा पैसे तुम्हाला येणार नाही. कारण यावर्षी बघा राज्यामध्ये जवळजवळ वीस लाख हेक्टर क्षेत्रावरती पीक विमा मंजूर होणार आहे. एवढ्या क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे असं राज्याचे कृषी मंत्री यांनी जाहीर केलं आहे. आपल्या पीक विम्याचे पैसे मागच्या दोन व तीन वर्षापासून पेंडिंग होते, ते पीक विम्याचे पैसे बऱ्याच दिवसापासून रखडलेले होते. आता जुना पीक विमा जो होता एक रुपये पीक विमा, त्याच्यामध्ये सरकारचा जास्त वाटा होता, त्याचं क्लेम सेटल होताना कप आणि कॅप मॉडेलनुसार पैसे सेटल होत होते. परंतु आता जो नवीन पीक विमा आहे हा पर्सेंटेज वाईज प्रत्येक गुंठ्या वाईज पैसे आहे. याच्यामध्ये जास्त आपल्याला पैशामध्ये जास्त काही लवकरात लवकर पैसे येऊ शकतात, कारण याच्यामध्ये सरकारचं कॉन्ट्रीब्युशन आता कमी आहे. आता बघा, पीक विम्याचे पैसे आपल्या खात्यावरती अजूनही आले नसतील तर आपल्याला काय काम करायचं? जर आपलं के वाय सी अपडेट नसेल तर बऱ्याच शेतकऱ्यांचे खाते गोठलेले आहे आणि त्या खात्यावरती आपण अकाउंट नंबर दुसऱ्यांचे दिलेला आहे, आधार कार्ड दुसऱ्यांचे अपलोड केलेलं आहे, बँक पासबुक दुसऱ्यांचे अपलोड केले, त्याच्यामुळे सुद्धा पैसे आता गोठवलेले आहे. सरकारने हा स्टेटस होल्ड केलेला आहे. परंतु आपण जर ई के वाय सी upload केलं, परिस्थितीत आपण अकाउंट नंबर व्यवस्थित टाकला तर पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर आपल्या खात्यावरती जमा होऊ शकतात. दोन हजार तेवीस चोवीस पंचवीसचा हेक्टरी पंधरा हजार रुपयेप्रमाणे पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना मेसेज या आठवड्यात आलेला आहे, काही शेतकऱ्यांना मागच्या आठवड्यात मेसेज आलेला आहे. जर आपल्याला अजूनही मेसेज आलेले नसतील तर आपल्याला हे मेसेज लवकरात लवकर येणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो. बैलपोळ्याला शेतकऱ्यांच्या खात्यावरती, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती ज्यांना एक रुपया पीक विम्याचा अग्रिमचा पंचवीस टक्के हप्ता आला होता त्या अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे येणार आहे. आपण अजूनही आतुरतेने वाट पाहत होता. ही यादी कुठे आलेली आहे? P M F B Y संकेतस्थळावरती यादी सविस्तरपणे आलेली आहे. तालुकावाईज, जिल्ह्यावाईज आणि प्रत्येक गावावाईज कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे, किती क्षेत्रफळाला पीक विमा मंजूर झालेला आहे याची यादी आलेली आहे. जर आपण अजूनही के वाय सी केलेलं नसेल तर ई वाय के वाय सी करून घ्या, आधार कार्डला बँक अपडेट करून घ्या, लवकरात लवकर आपले पीक विम्याचे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. राज्यातील पीक विम्यासंदर्भातील लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन अपडेट्स आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन येतो. खरीप रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा नवीन नवीन अपडेट, पीक विम्यासंदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. दोन हजार तेवीस चोवीस पंचवीसचा पीक विम्याचे पैसे जमा झाले आहे आणि या वर्षाचे पीक विम्याचे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी भरणे गरजेचं आहे, कारण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाने कहर केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झाले आहे. याची लवकरात लवकर भरपाई म्हणून सरकार आता पावसाळी अनुदान देणार आहे. जर आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.